त्यांचं एकंदरीत एकमेकांवरती इतका जीव होता की म्हणजे त्याची प्रशंसा करावं तितक कमी आहे त्यांना काहीतरी देऊन ते घ्यायचं होतं फ्रीमध्ये नको होतं म्हणून ते दहा आणि ते दहा वीस रुपये मी घेतले बाकीची वस्तू त्र्याण्णव वर्षाच्या आजोबा एका चमचमीत सोन्याच्या दुकानात जातात आणि तिथं आपल्या पत्नीसाठी मंगळसूत्र खरेदी करण्यासाठी जातात त्यांच्यातला तो संवाद आणि त्या नंतरचा घडलेला घटनाक्रम सोशल मीडियावरती सध्या प्रचंड व्हायरल होतोय छत्रपती संभाजीनगरच्या गोपिका ज्वेलर्समधला हा व्हिडिओ आहे आपण छत्रपती संभाजीनगरच्या या गोपिका ज्वेलर्समध्ये आलो आणि याच ठिकाणी हा व्हिडिओ रेकॉर्ड झालाय हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर चांगलाच चा व्हायरल होतोय कारण की त्या दोघांमधला जो काही संवाद होता तो अत्यंत इमोशनल होता आणि त्याच दरम्यान हा व्हिडिओ रेकॉर्ड झाला त्यामुळे या व्हिडिओची सध्या समाज माध्यमांवर चांगलीच चर्चा होते आपल्यासोबत काल त्यांच्यासोबत ज्या ज्वेलर्सच्या दुकानदाराने चर्चा केली होती ते आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे नेमकं सुरुवात कुठून झाली होती काय नेमकं तुम्हाला त्याच्यातलं भावलं आणि कशी सुरुवात झाली होती काय प्रसंग होता काय की आमचं गुलमंडीला एक कॉर्नरला शॉप आहे गोपिका ज्वेलरी तिथे ते पहिले आले होते आणि सकाळची वेळ होती मी पण आलो तर त्या ठिकाणी ते आतमध्ये आल्यानंतर आजोबा म्हणायचे की माझ्या बायकोसाठी पोत दाखवा ज्या वेळेस आमच्या स्टाफने ते दाखवणं सुरू केलं तर ते काठीनी त्या आजींना लवकर आवडत नसे ना तर काठीनी त्यांना ते हे करायचे आणि म्हणायचे काहीतरी घे ना आणि मी त्यांच्या लँग्वेजमध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं डिवचायचे तर त्यांच्याशी मी तिथे चर्चा केली होती हसी मजाक केली होती आणि मी माझं एक काम आलं म्हणून मॅजिनाईन फ्लोरला गेलो आणि तोपर्यंत जे आजी आजोबा आहेत ना ते शॉपच्या बाहेर गेली होती ते थोडंसं फील झालं होतं मला पण मी माझ्या कामानिमित्त माझं ऑफिस वरती ऑफिस आहे तिथे येऊन परत काम सुरू केलं तर एक दीड तासाच्या अंतराने माझा एक मुलगा आला वरती म्हणे या शॉपमध्ये ते आजी आजोबा आलेले आहेत आपल्या सेकंड ब्रांचमध्ये तर मी म्हटलं मग मी आलो खाली खाली आल्यानंतर मी त्यांना पाहिलं म्हटलं बाबा ओळखला का मला तेव्हा मी म्हटलं तुम्ही मी त्या शॉप मध्ये भेटलो होतो तुम्हाला तुम्ही काठीने आजीला देऊच होत काहीतरी घे तेव्हा हा हा खरंय खरंय म्हटलं काय आवडलं इथं तर म्हणे ही माळ आवडली म्हंटल अजून तर म्हणे ही वाटी आवड म्हणजे वाटी सांगता नाही त्यांना पण हे आवडलं म्हणे ती मंगळसूत्राची वाटी होती मी त्यांना म्हटलं मग आता याला घ्यायला किती पैसे आणले सोबत म्हणे की हे काय मग त्यांनी तिथे ठेवलेले होते अकराशे काही रुपये होते ते माझ्या हातात दिले म्हटलं अरे बापरे एवढे पैसे त्यांना वाटलं कमीच पडले की काय मग त्यांनी काय केलं खाली अ त्यांची एक बॅग होती पिशवी होती गोनीची असते ना ती पिशवी होती त्यामध्ये ना पोटलीमध्ये चिल्लर होती ती चिल्लर माझ्या हातात देण्याचा प्रयत्न केला म्हटलं चिल्लर नको मला तर ते त्यांना वाटलं यांना नोटाच पाहिजे काय म्हणून ते ना आजीला म्हंटले ए तू याकडे मी काही पैसे दिले होते ते दे तर ते म्हणले आहे की माझ्याकडं मग त्यांनी ते पाकिट दिलं त्याच्यामध्ये दहा दहा वीस वीसच्या नोटा होत्या काही अशा चुरगळलेल्या वगैरे ते माझ्या हातात दिल्या मग मी म्हटलं की आजी हे पैसे नको मला आजोबाच्या आजोबाला दिले आजीच्या आजीला दिले ते आणि ती माळा त्यांच्या हातामध्ये दिली आणि ती जी वाटी आहे ती आजोबाकडे दिली जी मंगळसूत्राची वाटी म्हटलं तुमच्या हाताने आजीला द्या तर ते नको नगं म्हणले नको म्हटलं नाही द्या मग त्यांनी ते दिलं दिल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं म्हणे तुमच्या एवढा माझा मुलगा वाढला आणि मग म्हटलं मग तुम्ही राहता कुठं तर ते इथे आम्ही मागतो वगैरे आणि गजानन महाराजांच्या आजोबाजोब कुठेतरी ते स्टे करतात मग मी म्हटलं की तुमचा जो दुसरा मुलगा आहे तो म्हणे तो खूप पितो म्हणून आम्ही राग राग घर सोडलेलं आहे राग घर सोडलंय मग आता ते रडत होते आता मला काहीतरी हसवावं लागेल त्यांना म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही ही माळ ठेवा नाही म्हणे तुम्ही ना काहीतरी पैसे घ्या म्हटलं न ग मला त्यांच्याच हिशोबाने मी बोलत होतो तेव्हा नाही काहीतरी घ्या मग त्यांनी हजार रुपये देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला म्हटलं नाही मला हजार नको पांडुरंगाचा आणि तुमचा आशीर्वाद असला का माझं खूप काही कल्याण होईल तुम्ही मला कमी द्या कमी म्हटल्यानंतर त्यांनी पाचशेच नोट दिली म्हटलं पाचशे बी नको मग त्यांच्या तिथे जे नोटा पडलेल्या होत्या दहाची दोन तर मी त्यातून दोन नोटा घेतल्या म्हटलं ही आजीकडनं ही आजोबा कडनं आणि मी ही सांभाळून ठेवील तेव्हा सांभाळून ठेवा माझा खूप आशीर्वाद लागन तुम्हाला मग मी ते ठेवलं आणि मग नंतर त्यांच्याशी चर्चा करताना त्यांचं ते सांगितलं त्यांनी मुलगा वागलेला वगैरे मग त्यानंतर तुम्हाला हसवायचं म्हणून मी त्यांना काय म्हटलं आजी आजोबा तुम्हाला जीव लावतात का मग ते माझ्या पाठीवरती दोन हे देऊन ते हसत होत्या ते व्हिडिओमध्ये आहे बघा आणि त्यांचं एकंदरीत एकमेकांवरती इतका जीव होता की म्हणजे त्याची प्रशंसा करावं तितकं कमी आहे आजच्या स्थितीमध्ये नाही ते आणि खूप प्रेमळ स्वभावचे होते त्याच्यानंतर प्रामाणिक असे होते की त्यांना काहीतरी देऊन ते घ्यायचं होतं फ्रीमध्ये नको होतं म्हणून ते दहा आणि ते दहा वीस रुपये मी घेतले बाकीची वस्तू त्यांना दिली मी माझं कर्तव्य केलं पण तुम्हाला असं काय वाटलं की आपण त्यांना ही भेट द्यावी आता म्हणजे तुम्ही थोड्या थोड्या पैशांसाठी इथे थांबता म्हणजे तुमच्यासाठी जी काही वस्तू दिली तुम्ही हा व्यापारी आहात तुम्ही तर तुमच्यासाठी छोटीशी किंमत पण महत्वाची असते मग तुम्ही का गिफ्ट दिलं काय असा प्रसंग होता जो तुम्हाला भावला काय होत की ज्या वेळेस त्यांनी ती पोटली काढली त्यामध्ये चिल्ल ज्या वेळेस त्या आजोबा बोलतायत आजीवरच प्रेम त्यानंतर आजींनी जे मला पॉकेट दिलं त्यामध्ये दहा दहा वीस वीसच्या नोट अशा गुंडाळलेल्या तर मला तर ते कुठेतरी असं वाटलं की मी यांना द्यायला पाहिजे ते आम्ही आमचं साहजिकरित्या कर्तव्य म्हणून ते आम्ही दिलं त्यांना आणि तो व्हिडिओ जो आमचा आहे व्हिडिओवाला तो पूर्वी एक गोष्ट की ज्यावेळेस ते तुमच्या दुकानात आले त्यावेळेस हेच आमचं मी दुकान ते, ते, ते तर स्वतः धोतर आणि त्यांची मिसेस जी होती ज्या आजी होत्या त्या साडीवर होत्या तर तुमच्या बघून ते डचकत डचकत आले असं काही झालं म्हणजे त्यांना थोडीशी नाही ते स्वतः ज्यावेळेस आतमध्ये आले ना ते कॉन्फिडेंट होते की बाबा मला माझ्या बायकोसाठी काहीतरी घ्यायचंय काय आणि आजी म्हणायच्या हे नग ते नग ते म्हणजे हे घे ते, हो ते एक वेगळं प्रेम होत त्यांच्यामध्ये आणि ते आम्हाला इथे दिसलं एकदम व्यवस्थित तुमचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर चांगलाच ट्रेंडिंगला आहे व्हिडिओ शूट करताना असं वाटलं होतं का हा व्हिडिओ एवढा व्हायरल होईल नाही तशी काही कल्पना बी नव्हती त्या कल्पनेमध्ये पण आम्ही नव्हतो आमचं नंदुरबारचा एक कस्टमर होतो त्याचा रिव्ह्यू घेता घेता ते, ते, ते आजोबा आणि आजी आलेले होते तर आमच्या व्हिडिओवाल्याने त्यांच्याकडे मोबाईल केला आणि त्यांचं बोलणं त्याला आवडलं त्या आजी आजोबांचं बोलणं आवडलं म्हणून तो कॅच करत होता त्याच्यात मी आलो आणि आमचंही संभाषण त्यांनी ते कॅच केलं तो एडिट केला आणि आमच्या सोशल मीडियावरती जे इंस्टाग्रामवरती गोपिका ज्वेलरी संभाजीनगर ते पेज आहे आमचं त्यावरती ते पोस्ट केलं के आणि तो एक नऊ वाजता पोस्ट केला दहा वाजता आम्ही पाहिलं तर के होतं मी स्वतःचा चष्मा उतरून त्याला पुसून पाहिलं अक्षरशः आपला इतका कधी जात नाही तर म्हटलं कसं काय गेलं तर मी ते पाहिलं आणि नंतर आम्ही मी म्हणजे पुण्याला गेलो होतो रात्री तर मी सगळ्या रस्त्याने ते पाहत होतो खूप हिट झाला होता त्यानंतर भरपूर जणांचे कॉल्स आली त्याचे उत्तर देता देता मी आतापर्यंत <laughs> तर हे होते ज्वेलर्स चे मालक त्यांनी हा सगळा प्रसंग सांगितलाय सुरुवात कशी झाली आणि त्यांना ते का भावलं आणि त्यानंतर त्यांनी स्वतः त्या आज आज आजी आजोबांचा आजोबांचा आजीवर असलेलं प्रेम त्यांना भावलं आणि त्यातूनच त्यांनी स्वतः ते मंगळसूत्र भेट दिलं सुशील राऊत महाराष्ट्र टाइम्स छत्रपती संभाजीनगर